नमस्कार, मी अनिकेत. आपण पाहताय Thalak varta. विधानसभेचं वातावरण जर आपण पाहिलं तर सध्या विधानसभाचं जर आपण एकंदरीत वातावरण पाहिलं तर अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला प्रचार पाहायला मिळतोय. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी जो आहे तो आपल्या परीने सर्वतोपरी जर आपण पाहिलं तर प्रचार करताना पाहायला मिळतोय. त्यातच मुरबाड विधानसभा मतदारसंघात जर आपण पाहिलं तर एक चुरस मोठी पाहायला मिळते. खरं तर सलग 4 वेळाचे आमदार मुरबाड मतदारसंघाचे महायुतीचे किसन किथोरे, त्यांच्या विरोधात जर आपण पाहिलं तर सुभाष पवार हे देखील आता रिंगणात उतरलेत. एकंदरीतच वातावरण कोणाचं आहे, कोणाची नेमका हवा आहे, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीत वातावरण कसं आहे, काय नेमकं या दिवसांमध्ये घडलंय. अवघे 3 ते 4 दिवस बाकी आहेत निकालासाठी देखील आणि एकंदरीतच निवडणुकांसाठी देखील. तर काय आवाहन करणार आहेत, एकंदरीत वातावरण कसं आहे, याच विषयात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः कालिदास देशमुख सर असणार आहेत. सर, स्वागत आहे. प्रत्येक पक्ष आपल्या परीने प्रयत्न करतोय की आपला उमेदवार विजयी व्हावा आणि सुभाष पवार देखील आता रिंगणात उतरलेत. एकंदरीत फक्त 4 ते 5 दिवस बाकी आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आहे. काय एकंदरीत वातावरण निर्माण झाले तुमचा आतापर्यंतच?
आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार समोर आहेत. त्यांच्या ज्यांनी 20 वर्ष या विधानसभेची आमदारकी भूषवलेले, 20 वर्षाचे अनुभवी असलेले आमदार आहेत. परंतु ज्या वेळेला उमेदवारी सुभाष पवारांना मिळाली त्याच दिवशी आमचा विजय हा निश्चित झाला असं म्हणतोय. कारण गेली 20 वर्ष ज्या लोकांच्या मूलभूत सुविधा आहेत त्या लोकांना मिळालेल्या नाही. लाईटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न ज्या वेळेला लोकांना भेडसावतात त्यावेळेला लोक परिवर्तनाचा विचार करतात आणि ती परिवर्तनाची वेळ या निवडणुकीमध्ये आलेली आहे.
नक्कीच. महायुतीच्या काही नागरिकांचं असं म्हणणं आहे किंवा पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की या अगोदर जर आपण पाहिलं तर गोटीराम पवार सलग 3 वेळा आमदार होते, परंतु विकास जो आहे तो झाला नव्हता. मग याच्यावर तुमचं काय उत्तर असेल की कशा प्रकारे खरंच विकास तेव्हाही झाला नव्हता का?
विकास तेव्हा झाला नव्हता. त्यांनी जे सुरुवात केली होती त्याचा इफेक्ट त्यावेळेला त्यांचं ज्यांनी आता एखादा प्रस्ताव आपण टाकला आणि तो मंजूर झाला, परंतु ते वर्क ऑर्डर किंवा अग्रीमेंट व्हायला त्यावेळेला हे आमदार झाले, त्याच्यामुळे तो विकासाला सुरुवात झाली. आता तुम्हाला सांगतो की बघा, मुरबाडमध्ये ज्या वेळेला मुरबाड कल्याण माळशेज घाट रोड आहे, हा नॅशनल हायवे आहे. हा नॅशनल हायवे आहे तो किती फुटाचा आहे? 100 फुटाचा नॅशनल हायवे. पण आज 25 ते 30 वर्ष आपण बघतोय तो रस्ता तेवढाच आहे. आत्ता कुठे कामाला सुरुवात होते. मग 20 वर्ष यांनी तो कार्य का केलं नाही? आज आपण बघतोय की विदर्भ झालं, मराठवाडा झाला किंवा कोकणामध्ये बाहेर शहरात झालं, जी नॅशनल हायवे ती चार चार पदरी, चार चार लेनची आहेत, मग हाच एवढा रोड का झाला, याला जबाबदार कोण आहे? याचा सुद्धा विचार ज्यावेळेला जनता करते त्यावेळेला परिवर्तन हे होत असतं.
नक्कीच. काही महिन्यां अगोदरच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये एक मोठा बदल पाहायला मिळाला, तो म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार जे होते बाळामामा म्हात्रे राष्ट्रवादीचे, ते विजयी झाले होते. परंतु नागरिकांचा असा देखील आरोप आहे की विजयी झाल्यानंतर खासदारांनी बदलापूर शहरासाठी खूप कमी टाइम दिला. खरं तर प्रचारादरम्यान जर आपण पाहिलं तर ते बदलापुरात खूप उशीर आले होते, असा देखील आरोप इथल्या स्थानिकांनी केला होता. आणि आता चित्र असं आहे की बदलापूरचे अनेक प्रश्न होते, मग त्याच्यामध्ये रेल्वेचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्न देखील होते. आश्वासन दिलं होतं की आम्ही मार्गी लावू, फेऱ्या वाढवू किंवा जे जनसामान्यांचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवू, गर्दी असेल. परंतु कुठेतरी आता इतकं लक्ष दिलं जात नाही असा विरोधकांचा आरोप आहे. यावर तुमचं काय मत असेल?
खरं म्हणजे बघा, खासदार निवडून आल्यानंतर त्यांनी आता ह्या मतदारसंघाचा त्यांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरून ते अभ्यास करतात. आता ते खासदार असल्यामुळे आता सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, तर त्यांना प्रत्येक मतदारसंघात त्यांना जावं लागतं आणि जात असताना ते खरं आहे की त्यांनी बदलापूरसाठी वेळ कमी दिला, परंतु त्यांनी बदलापूरसाठी काम करण्याची सुरुवात केलेली आहे. सुरुवात अशी केलेली आहे की आता जी 25 तारखेपासून लोकसभा आहे, त्या लोकसभेमध्ये त्यांनी प्रश्न विचारलेले आहे की बदलापूरमध्ये फ्रिक्वेन्सी वाढवा ट्रेनची, महिला स्पेशल डबा करा, यासाठी त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. कारण बघा, रेल्वे मंत्री या विरोधी पक्षात असल्यामुळे त्यांना हे प्रश्न लोकसभेमध्येच विचारला पाहिजे. लोकसभेमध्ये त्यांचं ते काम चालू आहे. मध्ये त्यांनी तुम्हाला रेल्वे बोर्डाची आता त्यांची एक आनंदाची गोष्ट अशी झाली की रेल्वेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची रेल्वे बोर्डावर नियुक्ती झालेली आहे संसदीय पक्षातर्फे. त्याच्यामुळे आता आम्हाला या बदलापूरकरांना आशा आहे की बदलापूरच्या ज्या ट्रेन आहेत त्या निश्चितच वाढतील. महिला जी लेडीज स्पेशल आहे ती सुद्धा सुरू करण्याचा प्रयत्न ते निश्चित करतात.
नक्कीच. सध्या राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर महायुतीचं सरकार आहे, त्यातच बदलापूर शहरात जर पाहिलं तर चित्र थोडंसं बदललेलं दिसतंय. शिवसेनेचे काही पदाधिकारी असतील ते महाविकास आघाडीचा प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. सोशल मीडियामध्ये हे व्हिडिओ देखील व्हायरल झाले. याचा तुम्हाला किती फायदा होणार आहे?
फायदा नाही आहे. बघा, जे पक्ष आहेत, ज्या पक्षाला ज्या वेळेला एखाद्यावर अन्याय होतो किंवा जर जनतेचीच कामं होत नाहीत, मग ते पण विचार करतात ना की आपण जनतेची जर का आम्ही ज्या पक्षामध्ये आहेत, आम्ही युतीमध्ये आहेत, परंतु आमच्या जनतेची जर कामच होत नाहीत, मग ते विचार करतात की आपण जो निवडून येणार आहे किंवा जो जो सक्षम आहे त्याला आपण मतदान करू, असा तो विषय आहे.
नक्कीच. 2 दिवसा अगोदर जर आपण पाहिलं तर कॅप्टन आशिष दामले यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यामध्ये त्यांनी असं उत्तर दिलं की 2 महिन्या अगोदर निवडणुकांच्या 2 महिन्या अगोदर प्रचारासाठी आलेला व्यक्ती कशा प्रकारे निवडून येणार? यावर काय वाटतं की खरंच त्यांनी उशिरा प्रचार सुरू केला?
हे बघा, तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला सुभाष पवार साहेब आमच्या पक्षामध्ये आले आणि त्यांना उमेदवारी घेतली. सुभाष पवार हे या मतदारसंघाची त्यांना पूर्णपणे माहिती आहे, कारण त्यांच्या वडिलांनी गोटरे पवारांनी या दोन निवडणुका ज्या वेळेला लढवल्या त्यावेळेला प्रचाराची सूत्र त्यांच्याकडे होती. त्यांना संपूर्ण मतदारसंघाचा अभ्यास आहे. दुसरी गोष्ट, ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना या बदलापूर शहर सोडून जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामध्ये त्यांनी पूर्णपणे काम केलेलं आहे. इथले पंचायत समितीचे सदस्य असो, जिल्हा परिषद सदस्य असो, सरपंच असो, त्यांचं डायरेक्ट कनेक्शन आहे आणि त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की त्यांचं डायरेक्ट कनेक्शन असल्यामुळे, त्यांचा जनसंपर्क जाणकार असल्यामुळे संपूर्ण मतदारसंघामध्ये, आणि ते ठाणे जिल्हा मध्यवर्तीचे संचालक पण होते, त्याच्यामुळे प्रत्येक शहरा गावामध्ये त्यांचा संपर्क आहे आणि त्याचा उपयोग आता या विधानसभेमध्ये त्यांचा ते यशस्वी होण्यासाठी निश्चित होणार आहे.
नक्कीच. सुभाष पवारांतर्फे संपूर्ण स्थानिक भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रचार करण्यात आलाय. नेमक्या काय समस्या आहेत मुरबाड मतदारसंघामध्ये, बेसिकच्या मूलभूत सुविधा आहेत?
प्रश्न बघा, पहिला प्रश्न महत्वाचा म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, कारण ज्या पाण्याचा प्रश्न हा निश्चितच चांगला लोकांना भेडसावतो. प्रश्न असा आहे की आज आपण शिरगावमध्ये बघितलं किंवा कात्रपमध्ये बघितलं किंवा संपूर्ण बदलापूर शहरामध्ये पाणी अजून लोकांना मिळत नाही. पाण्यासाठी भाजपच्या नगरसेवकाला आंदोलन करायला लागले, सर्व जे नगरसेवक आहेत त्यांना मोर्चे काढावे लागले. जर तुमची सत्ता आहे राज्यामध्ये पण आहे, केंद्रामध्ये पण आहे, मग तुम्ही योजना मंजूर करून केल्यात म्हणतात, 20 वर्ष तुम्ही काय करत होती? आत्ता केल्यात ना, आत्ता केल्यात प्रश्न, पण अजून अस्तित्व ते आलेलं नाही आहे. तर पाण्याचा महत्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे तो ट्रॅफिकचा. ट्रॅफिक एवढा बदलापूरमध्ये होतं की आपण पाहतोय की प्रत्येक जर उड्डाणपूल असेल कुठे असेल, आज उड्डाणपुलाची गरज ही 2 ते 3 उड्डाणपुलाची गरज आहे, परंतु ह्या 20 वर्षामध्ये त्यांनी प्रतिनिधित्व करताना अजूनपर्यंत त्यांनी केलेलं नाहीये. हे आत्ता मंजूर केलं, आम्ही एवढं केलं, हे आत्ता मंजूर केलं ना, मग एवढे दिवस तुम्ही झोपले होते का? लोकप्रतिनिधी एवढे दिवस झोपले होते का? मला या प्रश्नाचं उत्तर द्या ना. जर तुम्हाला आमच्या ट्रॅफिकचा एवढा प्रश्न आहे, आम्ही सॅटिस्फाय केलं, मंजूर केलं, मंजूर करून कागदावर सर्व अस्तित्व पुढे काहीच नाही आहे ना. हा एक महत्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे तो विजेचा प्रश्न आहे. लाईटचा तुम्हाला म्हणजे किती वेळा आपल्याला लोड शेडिंग होतं, किती वेळा रात्री लोक आंदोलन करतात आपल्याला माहीतच आहे, किती वेळा लोड शेडिंगमुळे असा प्रश्न निर्माण होतो आणि याला सगळी जबाबदारी असेल. जर तुम्हाला पूर्वनियोजन करायचं असेल एखाद्या शहराचं किंवा आपण ज्याचं प्रतिनिधित्व करतो त्याचा आपण विजन ठेवलं पाहिजे की आपल्याला 5 वर्षांनंतर किंवा 10 वर्षानंतर या शहराला काय किती गरज आहे, काय गरज आहे, ही बघतच नाहीत आपण. आपण आपलं सध्या चाललंय कामं त्याच्यावरच भागवतो. हा जो विजन नसल्यामुळे हा विषय लाईटचा 20 वर्ष सुटलेला नाही.
महायुतीचे उमेदवार जे आहेत किसन कथोरे, ते वारंवार सुभाष पवार यांचा उल्लेख जो आहे तो ठेकेदार म्हणून करतात. नेमकं काय प्रकरण आहे, का त्यांना ठेकेदार म्हणून संबोधलं जातं?
ठेकेदाराचा विषय नाही, ते रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर आहे. रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर असल्यास तो ठेकेदार असू शकतो ना का? एखादा कार्यकर्ता जर त्यांनी पोटासाठी किंवा आपल्या उपजीविका चालवण्यासाठी जर तो कॉन्ट्रॅक्टर झाला तर तो ठेकेदार होऊ शकतो का? त्यांनी राजकारण समाजकारण करू नये का? त्यांनी पण समाजकारण करावं ना.
मग ते ठेकेदाराचा विषयच येत नाही या गोष्टीमध्ये.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर आमदार बदलल्याने काय फरक होणार आहे मुरबाड मतदारसंघात? कारण आपण पाहिलं तर विकास होतोय असं जर आपण पाहिलं तर महायुतीचे उमेदवार जे आहेत ते म्हणतायत की आम्ही भरपूर असा विकास केलाय, मग रस्ते असतील, वाहतूक असेल किंवा इतर गोष्टी असतील. तुमच्या मते काय विकास होणार आहे जर या ठिकाणी सुभाष पवार निवडून आल्यावरती?
मला एकच प्रश्न विचारायचा आहे की सामान्य माणसाच्या गरजा काय? अन्न, हे त्यांना चांगलं आरोग्य पाहिजे, त्यांना शिक्षण चांगलं पाहिजे, त्यांना रस्ते पाहिजे, त्यांना लाईट पाहिजे आणि पाणी पाहिजे. या पाच गोष्टी झाल्या तर बाकी त्याचा विषय येतोच कुठे दुसरा. ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्याच अजून पूर्ण झाल्या नाहीत तर बाकीच्या विकासाचं काय? लोकांना रस्ते चकाचक, लोक त्यांना जर हॉस्पिटल असल्या, तर आपण बोलतो कोरोनाच्या वेळी काय परिस्थिती आहे बदलापूरमध्ये, जर 20 वर्ष तुम्ही एखादं हॉस्पिटल उभं करू शकत नाही, एखादं हॉस्पिटल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनवू शकत, कोरोनामध्ये आपल्याला अनुभव आलेलाच आहे. दुसरी गोष्ट, जर शेजारचा आमदार, मतदारसंघाचे आमदार, नवखा आमदार जर त्या अंबरनाथ शहरामध्ये मेडिकल कॉलेज उभारू शकतो, मग आपण या बदलापूरमध्ये मेडिकल कॉलेज किंवा आपल्या का उभारू शकले नाही?
नक्कीच.
तुमचं विजन नव्हतं ना ते. हॉस्पिटल पण नाही, इंजिनिअरिंग मोठं कॉलेज नाही, गव्हर्नमेंट हे नाही आहे. म्हणजे हा विषय सुद्धा महत्वाचा आहे. ह्या गोष्टी सुद्धा लोकप्रतिनिधीला कळायला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, अवघ्या 5 दिवसांवरती लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव जो आहे तो म्हणजे मतदानाचा दिवस असणार आहे. नागरिकांना काय आवाहन कराल? कारण जर आपण पाहिलं लोकसभेमध्ये मोठा एक परिवर्तन घडलं होतं आणि यंदा देखील सुभाष पवारांकडे एक मोठी संधी असणार आहे की पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या हातात सर्व समीकरण जाण्यासाठी. जनतेला काय आवाहन कराल? किती महत्वाचं असतं आपलं एक मतदान?
हे बघा, मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाच्या नियमानुसार आपल्याला दिलेला आहे, प्रत्येक नागरिकाला. मला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे, मुख्यमंत्र्यांना सुद्धा एकाच अधिकार आहे, पंतप्रधानांना सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. हे एक मत हे किती महत्वाचं, हे परिवर्तन घडू शकतो. तसे मी या बदलापूरच्या नागरिकांना सर्वांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या मताचा चांगल्या गोष्टीचा उपयोग करावा आणि जो उमेदवार आता चांगला आहे, जो सुभाष पवार यांच्या 2 नंबरला त्यांचं नाव आहे आणि त्या 2 नंबरवर बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवर आपण बटन दाबून सुभाष पवार यांना चांगल्या मताने निवडून द्यावं असं मी सर्व मुरबाड विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना विनंती करतो.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पार्टी गटाचे महाराष्ट्र सरचिटणीस. खरं तर अतिशय सविस्तररित्या त्यांनी एकंदरीत गेल्या एक महिन्यांपासून जे वातावरण निर्मिती झाली होती, अनेक उमेदवारांनी आपले दावे केले, अनेक जणांकडून प्रचार देखील सुरू आहे, परंतु एकंदरीत समीकरण जर आपण पाहिलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच जी आहे ती विजयी होणार आहे आणि सुभाष पवार जो आहे तेच जे आहे ते या ठिकाणी विजयी होणार आहे. परंतु येणाऱ्या दिवसांमध्ये महत्वाचं ठरेल की नेमकं काय समीकरण होणार आहे, कोण कोणाला पाठिंबा देणार आहे आणि नेमकं निवडून कोण येणार आहे हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.